देवा तुझ्या नामाचे वेड हे लागले, वेड हे लागले. नारायण देवा तुझ्या नामाचे वेड हे लागले, वेड हे लागले. गळ्यात माळ हाय, हातात थाळ हाय, देवा तुझे नाम रे. गळ्यात माळ हाय, हातात माळ हाय, देवा तुझे नाम रे. दर्शन दे रे या भक्ताला, आतुर झालो तुम्हा पाहाया. भजन कीर्तनी तुझ्या नामाचे वेड हे लागले, वेड हे लागले. नारायण देवा तुझ्या नामाचे वेड हे लागले, वेड हे लागले, वेड हे लागले, वेड हे लागले.
अरे वा, ओम ब्रह्मांड ध्वनी झाली, तेणे माया प्रकटली, ब्रह्मा विष्णू शिव निर्माण करुनी चार वेद गतिले, ऋग्वेद सांगे कर्म, यजुर्वेद ज्ञान संपन्न, अथर्व नववेद उपासना, सामवेद कथिले अमर सुमधुर संगीत गायन. ज्या ओम या ध्वनीपासून केवळ माया निर्माण झाली आणि त्या मायेपासून आम्हा तीन गुणांची उत्पत्ती झाली. विश्वाचं पालकत्व करण्याची जबाबदारी केवळ आमच्या माथी आली. त्याचवेळी आम्ही आमच्या मनाला शपथ वाहिली, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, संभवामी युगे युगे, संभवामी युगे युगे. ज्यावेळी या धरणी मातेला अधर्माचा भार सहन होईनासा झाला आणि या विश्वाच्या पाठीवर केवळ अधर्म फोफावू लागला, त्याचवेळी ही धरणी माता म्हणजे हीच पृथ्वी धेनूच्या स्वरूपानं हंबरडा फोडू लागली आणि भूमिरूपी धेनू केवळ ब्रह्मदेवतेला शरण गेली. ब्रह्मदेवादी सारे देव या शेषशाही भगवंताला शरण आले. त्याचवेळी या धरणी मातेला दिलेलं अभिवचन होय, हे धरणी माते, ज्या ज्यावेळी तुझ्या पाठीवर अधर्माचा भार होईल तो भार हलका करण्यासाठी युगायुगांच्या ठाई आम्ही अवतार धारण करू. आणि म्हणूनच धर्मो धर्मित रक्षतः आज मितीतवर अनेक अवतार आम्ही धारण केले. एवढंच नव्हे तर माझा सद्भक्त म्हणजे राजा अंबरीश होय. ज्या राजा अमरीशाला दुर्वास महंतांनी शाप दिला की हे राजन, तुला 10 गर्भवास भोगावे लागतील.
पण लक्ष 84 योनी भोगून प्रत्येक माणसाला नरदेहाची प्राप्ती होत असते आणि सामान्य मरद मानव 10 गर्भवास कधीही भोगू शकत नाही. म्हणूनच स्वतःच्या भक्तावरील शाप आम्ही स्वतः घेण्यासाठी तत्पर ठरलो. पण हे मानव हो, पुनर्पी जननम पुनर्पी मरणम जन्मी जठरे शयनम. प्रत्येक माणसाची कायाही नश्वर आहे, पण आत्मा हा अमर आहे. आणि नश्वर काया जर प्रत्येकाला सार्थकी लावायची असेल तर जीवनाच्या ठिकाणी प्रत्येकानं अहोरात्र भक्ती करायला हवी आहे. आणि जो जो सद्भक्त अगदी श्रवणम कीर्तनम स्मरणम विष्णुपाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य साख्य निवेदनम या नवविद्येनं भक्ती करण्याचं कार्य करेल त्याच्या जीवनातील योगक्षेम आम्ही स्वतः चालवणार आहोत. अनन्या चिंतयंतु माये जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्तानं योगक्षेम वहाम्यहम योगक्षेम वहाम्यहम योगक्षेम वहाम्यहम. धारमी या विश्वाचा विश्वाचा नारायण हो. समाधान वाटू लागलं. सूत्रधारमी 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 या विश्वाचा सुंदर लीला दावी जगाला. साऱ्या हरिभक्तांना मंगल आशीर्वाद. सुंदर लीला सुंदर लीला सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला. या नवनाटकी भन्नट झाला. केवळ विश्वासाठी हो. या नवनाटकी या नवनाटकी या नवनाटकी या नवनाटकी भन्नट झाला. सुंदर लीला सुंदर लीला दावी जगाला, सुंदर लीला दावी जगाला. पतिव्रताचा पाठीराखा गृहस्थ पालक करता हा परमेश्वर होय. पतिव्रताचा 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 पाठीराखा दुष्टजनांचा हनन करता. दुष्ट विचार कधीही मनात बाळगू नका. दुष्टजनांचा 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 हनन करता या सपनात या सपनात या सपनात या सपनात या सपनात सुंदर लीला साई जगाला, सुंदर लीला साई जगाला, सुंदर लीला साई जगाला.